सव्वीस जून. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नियम थोडा करावा पण तो शाश्वताचा असावा. ज्या झाडाची वाढ व्हावी असं आपल्याला वाटतं त्या झाडाला आपण पाणी घालतो, त्याची मशागत करतो, त्या झाडाकडे जास्त लक्ष पुरवतो. आणि जे झाड वाढू नये असं वाटतं किंवा ज्या झाडाचं विशेष महत्त्व आपल्याला वाटत नाही त्या झाडाकडे आपण दुर्लक्ष करतो. तसं जेणेकरून परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी स्थिर होईल त्याची जोपासना करावी. देहाकडं, विचारांकडं, विषयांकडं दुर्लक्ष करावं, म्हणजे आपोआपच त्याचा विसर पडेल. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची जोपासना करताना त्याला गुराढोराने खाऊ नये म्हणून त्याच्याभोवती कुंपण घालावं लागतं, त्याप्रमाणे परमार्थ हा खरा कुंपणातच ठेवावा. तो जितका गुप्त राहील तितका चांगला. त्याचं प्रदर्शन झालं तर त्याला दृष्ट लागते. म्हणून परमार्थ हा कोणाच्या न कळत परंतु अत्यंत आवडीनं करावा. झाड लावल्यावर ते किती वाढलंय हे कुणी काही रोज उकरून पाहत नाही. त्याप्रमाणे अनुभवाच्या प्रचितीच्या मागं लागू नका, त्यामुळं प्रगती खुंटेल. हट्टी आणि व्यसनी माणसं एका दृष्टीनं मला आवडतात, कारण त्यांचा हट्ट भगवंताच्या मार्गाला लावला की झालं. परमार्थामध्ये नियम थोडाच करावा पण तो शाश्वताचा असावा, म्हणजे जेणेकरून भगवंताचं प्रेम लागेल याबद्दलचा असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो. हा मार्ग फार थोरांचा आहे. ध्यानामध्ये जगाचाच विसर पडतो. त्या अवस्थेमध्ये दिवस काय पण वर्षसुद्धा जातील, पण त्याच्या देहाला काही होणार नाही. आपल्यासारख्याला साधनात साधन म्हणजे भगवंताचं नाम, दानात दान म्हणजे अन्नदान, आणि उपासनेमध्ये उपासना म्हणजे सगुणाची उपासना. या तिन्हींमुळं देहाचा विसर पडतो. म्हणून शक्यतो या तीन गोष्टींची कास धरा. मनुष्याची साहजिक प्रवृत्ती ही व्याप वाढवण्याकडे असते. द्वैत वाढवून त्यात अद्वैत पाहण्यात आनंद असतो हेही खरं आहे.
आता साधं मधमाशांचं उदाहरण घ्या. त्या अनेक झाडांवरून मध गोळा करतात आणि नंतर तो पोळ्यात एकत्र करतात. अशा एकत्र केलेल्या मधाचा केवढा गोड साठा होऊ शकतो. अशा रीतीनं सर्व द्वैतामध्ये एक अद्वैत म्हणजे एक राम पाहायला शिकावं. आणि ज्याला सर्वत्र राम पाहणं असेल त्यानं स्वतःमध्येच राम पाहून प्रत्येक कृती ही रामाची समजावी. स्वतःमध्ये राम पाहिल्याशिवाय तो सर्वत्र पाहता येणार नाही. तेव्हा स्वतःचा म्हणजेच देहाचा विसर पडल्याशिवाय सुख लाभणार नाही. आणि हा देहाचा विसर राममय सृष्टी झाल्यानंच होईल. म्हणून अखंड भगवंताच्या अनुसंधानात राहा. परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. जानकी जीवन स्मरण जय जय राम.